रोजच्या जेवणाच्या ताटात साईडला जर हे मिरचीचं लोणचं असेल तर नक्कीच 2 पोळ्या तुम्ही जास्त खाल, एवढं चवदार हे मिरचीचं लोणचं होतं आहे. बरं, करायलाही एकदम सोपं आहे, जास्त वेळही लागत नाही. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. मिरचीचं लोणचं बनवताना मिरच्या कुठल्या वापराव्या, वर्षभर लोणचं टिकवण्यासाठी काय करावं, तसेच लोणच्याला बुरशी येऊ नये याकरता काय काळजी घ्यावी, यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मिरचीचं लोणचं बनवण्याकरता मी इथे अर्धा किलो मध्यम तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एकदम जास्तही तिखट नाहीत आणि एकदम कमीही तिखट नाही. तर मिरची घेतल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, चाळणीवरती निथळत ठेवायची आणि स्वच्छ कॉटनच्या कपड्याने ती पुसून घ्यायची. मिरचीला अजिबात ओलसरपणा ठेवायचा नाही. अर्धा किलो मिरचीसाठी मी इथे 2 लिंब घेतलेली आहेत. आपल्याला 2 लिंबांचा रस इथे लागणार आहे. यानंतर आता या मिरच्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. तर बरेच जण मिरच्या देठांसकट लोणच्यामध्ये वापरतात, त्यामुळे देठ हे लवकर खराब होतात आणि लोणचं देखील लवकर खराब होतं. 2-3 मिरच्यांचे देठं काढून झाल्यावर अशा एकत्र धरायच्या आणि कात्रीच्या मदतीने अशा क्रॉस कापायच्या. तर ह्या क्रॉस का कापायच्या, तर आपण जे मसाले घालणार आहोत ते लवकर या मिरचीमध्ये मुरतात आणि लोणचं देखील आतपर्यंत असं चवीला छान लागतं. मी थोड्याशा मिरच्या लहानच कट करते. तुम्हाला जर मोठ्या आकारामध्ये कट करायचे असेल तर तुम्ही कट करू शकता, कारण मिरचीचं लोणचं आहे हे जास्त प्रमाणात आपण खायला घेत नाही, कमी प्रमाणात खायला घेतो. त्यामुळे छोट्या छोट्या आकारामध्ये कट केलं तर ते वायाला देखील जात नाही. आता लोणच्याला बुरशी का येते, तर बऱ्याच वेळा काय होतं, मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्या व्यवस्थित कोरड्या केल्या जात नाही आणि ओलसरपणा राहिल्यामुळे मिरचीला लवकर बुरशी येते. त्यामुळे मिरच्या स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने एकदम छान अशा पुसून घ्यायच्या. याच पद्धतीने सर्व मिरच्या कट करून एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतल्यात. तर आता लोणच्याचा मसाला बनवण्याकरता एक मोठा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे, अर्धा चमचा मोहरी, 2 मोठे चमचे मोहरीची डाळ, अर्धा चमचा हळद, 2 लिंब घेतली होती तर त्याचा रस काढून घेतला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ, तर मी इथे पिंक सॉल्ट घेतलेला आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता. आता या कढईमध्ये 2 मोठ्या पळ्या मोहरीचं तेल घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग लागणार आहे. आता आपल्याला काही साहित्य भाजून घ्यायचे. त्याकरता गॅसवरती पॅनमध्ये मेथी, जिरे, बडीशेप आणि मोहरी घातलेली आहे. तर हे साहित्य आपल्याला एकदम जास्त भाजायचं नाही. जास्त भाजल्यामुळे हे कडवट होतं, त्यामुळे एकदम आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला मोहरीची डाळ देखील हलकीशी गरम करून घ्यायची. तर मोहरीची डाळ बघा वाळवलेलीच असते, परंतु थोडंसं ओलसरपणा यामध्ये असला तर लोणचं लवकर खराब होतं. त्यामुळे थोडंसं आपल्याला हे असं गरम करून घ्यायचं, त्यामुळे लोणचं आपलं जास्त खराब होत नाही. साहित्य थंड झाल्यावर जिरं, मोहरी, मेथी, बडीशेप हे मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि थोडंसं असं जाडं भरडं वाटून घ्यायचं. यामध्ये मोहरीची डाळ घालायची नाही. आता मोहरीची डाळ आणि वाटलेला मसाला या मिरच्यांमध्ये घालून घ्यायचा. लोणचं बनवताना असं पसरट आणि थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, यामुळे ते मिक्स करायला सोपं जातं. यानंतर यामध्ये हिंग घातलाय, चवीनुसार मीठ घालायचं, हळद, 2 लिंबांचा रस घालायचा. तर मिरचीच्या लोणच्यामध्ये लिंबाचा रस खूप चवीला छान लागतो आणि मिरचीचं लोणचं टिकण्यासाठी देखील लिंबाचा रस हा खूप उपयुक्त आहे. यानंतर आता सर्व साहित्य या मिरच्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता या लोणच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल घालण्यापूर्वी ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. लक्षात असू द्या, आपल्याला कोमट किंवा गरम तेल या लोणच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर लोणचं हे लवकर खराब होतं. पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतरच लोणच्यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा आता हे लोणचं छान असं मिक्स करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू देखील शकता, कारण काय होतं, लोणच्यामध्ये जेवढं जास्त तेल घालाल तेवढं लोणचं चांगलं टिकतं. आपण रेडीमेड लोणचं आणतो तर त्यावर त्या तेलाचा एक असा थर असतो, तर त्यामुळे ते लोणचं छान असं टिकतं. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं देखील तेल वापरू शकता, परंतु लोणच्यामध्ये मोहरीचं तेल छान लागतं म्हणून वापरलेलं आहे. मस्त असं आपलं मिरचीचं लोणचं तयार झालं आहे. एकदम बनवायला सोपं आहे आणि चवीला खूप छान लागतं. आता हेच मिरचीचं लोणचं आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे. त्याकरता काय करायचं तर काचेची बरणी स्वच्छ घासून स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर ती अर्धा तास उन्हामध्ये वाळत ठेवायची आणि त्यानंतर त्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. अगदी वर्षभर हे जसंच्या तसं लोणचं राहतं. आता लोणच्याला बुरशी येण्याचं दुसरं कारण काय असतं तर आपण रोजच्या रोज त्याच बरणीमधून चमच्याने लोणचं काढून घेतो. कधी कधी चमचा देखील ओला राहतो, त्यामुळे बुरशी येते. त्यामुळे रोजच्या वापरातील लोणचं हे छोट्याशा बरणीमध्ये काढून घ्यायचं. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.